नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
नागपूर ग्रामीण काॅग्रेस समितीची आढावा बैठक संपन्न. नागपूर जिल्हा ग्रामीण काॅग्रेस समितीच्या वतीने नागपूर ग्रामीण मधील सहा विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस कार्यकर्त्यांचे मत जाणून घेण्यासाठी एक महत्त्वपूर्ण आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत प्रामुख्याने ए I C सीचे सचिव व माजी आमदार कुणाल चौधरी प्रामुख्याने उपस्थित होते. तसेच मध्य प्रदेश येथील निरीक्षक म्हणून खुराणा हे सुद्धा उपस्थित होते. यावेळी ए I C सीचे राष्ट्रीय संशोधन विभागाचे समन्वयक डॉक्टर अमोल रणजित देशमुख यांनी या बैठकीला संबोधित करताना सांगितले की फक्त राहुल गांधींनी आपल्या देशाला आणि काँग्रेस कार्यकर्त्यांना नवा मार्ग आणि विचारसरणी दिली, त्यामुळे लोकसभा निवडणुकीमध्ये यश मिळाले. तसेच गुजरात विधानसभा निवडणुकापासून मी पक्षातील वरिष्ठ पदाधिकारी सोबत काम केले आहे. जमिनीवरील विचारधारा समजून ती निवडणूक प्रचारात नेताना माझी जबाबदारी होती. राहुल गांधीजी अध्यक्ष झाल्यावर देशभरातील काँग्रेस स्वयंसेवकांच्या माध्यमातून सामाजिक माध्यमाचे जाळे उभारण्यात आले. राहुल गांधीजी आणि आम्ही सर्वांनी जातीय राजकारणाच्या विरोधात मुद्द्यावर आधारित राजकारणावर लक्ष केंद्रित केले. संपूर्ण गुजरातमध्ये सॅम पित्रोदा यांच्यासोबत मॅनिफेस्टो सल्ला मसाला दौरे करताना जनतेचा जाहीरनामा तयार करण्यात मदत केली. ही विचारधारा अधिक मजबूत झाली आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी आरोग्य, अनुसूचित जाती जमाती आणि इतर मागासवर्गीयांसाठी मॅनिफेस्टोवर काम केले. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत संविधान वाचवा, तरुण, महिला, बेरोजगारी, महागाई यासारख्या मुद्द्यावर आधारित काँग्रेसच्या धोरणाने यश मिळवले आणि आता भाजपानेही ते मुद्दे स्वीकारले आहे. यावेळी डॉक्टर अमोल देशमुख यांनी त्यांच्या वडिलांनी केलेल्या कामाची आठवण करून दिली की दोन हजार आठ मध्ये माझे वडील रणजित देशमुख यांनी झेडपीचे अध्यक्ष आणि महाराष्ट्र युवक काँग्रेस अध्यक्ष म्हणून महाराष्ट्रात नव्या काँग्रेसचे बीज रोपण केले होते. तसेच एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काँग्रेस सरकारचे पुनरागमन सुद्धा केले होते. मी स्वतः दोन हजार बारा पासून रामटेक मतदारसंघातील ग्रामपंचायत निवडणुकीपासून तर झेडपी निवडणुकीपर्यंत काँग्रेसचा पाया रचला आहे. मात्र मला काँग्रेसची उमेदवारी मिळाली नाही. दोन हजार चौदा पासून भाजपाच्या जोरदार आक्रमणाच्या काळात मी पक्षाच्या पाठीशी ठामपणे उभा राहिलो आहे आणि राष्ट्रीय स्तरावर संघटन मजबूत करण्याचे काम केले आहे. त्यांनी दोन हजार बारा ते दोन हजार तेरा मध्ये युवा काँग्रेस निवडणुकीत विदर्भात युवकांचा सहभाग वाढवून राहुलजीच्या समर्थनात अनेक कामे केली होती.
त्याचे सुद्धा अमोल देशमुख यांनी या बैठकीत आठवण करून दिली. शेवटी डॉक्टर अनिल देशमुख यांनी स्पष्ट केले की त्यांचा भाऊ आशिष देशमुख यांच्या निर्णयाचा त्यांच्या विचारसरणीशी काही संबंध नाही. माझी निष्ठा धर्मनिरपेक्षता, समाजवाद, समता, न्याय आणि प्रगतशील राजकारणाच्या विचारसरणीची आजही आहे आणि भविष्यात राहील, असे उद्गार डॉक्टर अमोल देशमुख यांनी सांगितले. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.
गांधी जी, कुणाल चौधरी जी का बताना चाहूंगा, त्यांनी जे आपल्याला मंत्र दिला आहे ते आम्ही गुजरातच्या इलेक्शनमध्ये अखिल भारतीय कांग्रेस कमेटी का पदाधिकारी के नाते तीन चार महीने वहाँ गुजरात में थे. दो हज़ार उन्नीस में पूरे देश भर में अलग अलग प्रांतों में घूम के आरोग्य हो, S C, S T, O B C, इनसे हितबुझ करके जो मैनिफेस्टो और एक देश को दिशा देने का जो काम राहुल जी ने शुरू किया है, वही काम हमको ग्रामीण भागों में हर विधानसभा क्षेत्र तक ले जाना है. जो राजकारण.